नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते दिग्रस शहरातील विविध विकास कामाचं लोकार्पण आणि भूमिपूजन आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक पाच ताजनगर येथील doctor A P J Abdul Kalam E वाचनालय, लिंगायत समाज सभागृह वाढीव व इतर विकास कामे, प्रभाग क्रमांक दोन मधील महात्मा फुले सभागृहाचे वाढीव व उर्वरित कामे, प्रभाग क्रमांक तीन पाटील नगर येथील खुल्या जागेवर सामाजिक सभागृह बांधकामाचं लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तर शासकीय विश्रामगृह इमारतीचे बांधकाम, लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय इमारतीचे बांधकाम, बिरसा मुंडा चौक परिसरात पेवर ब्लॉक बसविणे व सौंदर्यीकरण करणे तथा प्रभाग क्रमांक दोन मधील गुरुराज चौक परिसरामध्ये सौंदर्यीकरण करणे या कामाचं भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सर्व कार्यक्रमाकरता शहरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना दिग्रसच्या वतीने करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.